Good morning. झटपट इंग्रजी वाचनाच्या एकोणीसाव्या तासिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आत्तापर्यंत पाच स्वर आणि त्या स्वरांच्या आवाजापासून वेगवेगळे शब्द कसे तयार होतात हे आत्तापर्यंत पाहिलेले आहेत. त्यानंतर काही कॉमन वर्ड्स पाहिले, त्यानंतर एकाआड एक येणारे काही स्वर पाहिले, सलग येणारे स्वर पाहिले आणि त्या ठिकाणी त्या शब्दांचं वाचन कसं करायचं हे पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत एकच स्वराचे वेगवेगळे आवाज आणि त्या वेगवेगळ्या आवाजांनी तयार होणारे शब्द. उदाहरणार्थ आपण ए स्वर घेतला. हा जो ए स्वर आहे, या ए स्वराचे आपण ॲ या आवाजाने शब्दांचं वाचन आतापर्यंत केलेलं आहे. परंतु इंग्रजी वाचनामध्ये अनेक वेळेस ए या स्वराचे वेगवेगळे आवाज हे पाहणार आहोत. याआधी आपण एचा ॲ या आवाजाने आपण शब्द वाचन कसे करावे हे शिकलेलो आहे. परंतु आपल्या वाचनामध्ये असे अनेक शब्द येतात ज्यामध्ये एचा आवाज आ असा पण केलेला असतो, एचा आवाज अ असा पण असतो आणि एचा आवाज ई असा पण असतो. मग कोणत्या शब्दामध्ये आ वाचायचा, कोणत्या शब्दामध्ये आ वाचायचा आणि कोणत्या शब्दामध्ये ए वाचायचा हे आपल्याला आजच्या तासिकेमध्ये पाहायचं आहे. पहा आता काही शब्द जे आहेत त्या शब्दांमध्ये आता हा आपला झालेलाच आहे. काही शब्दांमध्ये एचा हा जो दुसरा आवाज आहे आ, हा आपल्याला आज या ठिकाणी पाहायचा आहे. तर हे शब्द आहेत ते तुम्हाला पाठ करावे लागतील, हे शब्द तुम्हाला पाठच करावे लागतील. कार, जार,
हा.
आर,
थांब की थोडी.
त्यानंतर स्कार,
ते मोबाईल चाललंय.
स्कार, पुढचा आहे स्टार, त्याच्या पुढचा बार्क. हे शब्द तुम्हाला पाठच करावे लागणार, त्याला इलाज नाही. मग या बार्क मध्ये पहा, त्याच्यासारखेच पुढे आहे डार्क आहे, मार्क, लार्क, पार्क. सगळे शब्द तुम्हाला मी आज लिहून देतो या ठिकाणी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. Calf, palm, last, half, balm, past, vast. पहा या ठिकाणी पी ए एल एम आणि मी त्याचा उच्चार केलाय palm. H A L F उच्चार केलाय half. B A L M उच्चार केलाय बाम. एल हा सायलेंट उच्चार होतो त्या ठिकाणी. त्याच्यानंतर अजूनही बरेचसे शब्द आहेत, ते शब्द आपण पाहूया या ठिकाणी. Mart, fart, art, arts, bart, dart, part, cart, card, hard, lard, bard. हे झाले अशा प्रकारचे शब्द. अजूनही आहेत, ते आपल्याला घ्यायचे आहेत. आता सगळ्यात जास्त प्रचलित असलेला शब्द mask, task, ask, bask, cask, हे शब्द तर आहेच, याही व्यतिरिक्त अजून काही शब्द आहेत, ते शब्द मी या ठिकाणी लिहिणार आहे. हे तोपर्यंत तुम्ही हे पाहून तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत आणि त्या वाचनाचा सराव करायचा, म्हणजे पाठच करायचे, त्याला विलाज नाही. पुढचे शब्द घेतोय आ उच्चार असणारे शब्द. जवळपास सगळे शब्द आपण या ठिकाणी लिहून घेऊया, जेणेकरून तुमच्या त्या वाचनातून जाणार आहेत. पा सोफा, आपण बसतो ना घरामध्ये, घरामध्ये बसण्यासाठी जो असतो ना तो sofa, yoga, soya, coca, coma, soda. आता या ठिकाणी या दोन गोष्टी बघा, इथं ओचा आवाज सुद्धा ओ झालेला आहे, पण हे तर आपण अगोदर तर शिकलेलोच आहे. याला सायलेंट करायचा ईच्या बाबत, ई असता तर ईला ई सायलेंट झाला असता आणि ओचा आवाज ओ नावाने घेतलाय, एचा आवाज आ. ओके, ठीक. त्याच्यानंतर मार्स, मंगळ ग्रहाचं नाव, bars, arms, jars,
बोला ना बाळा.
cars, arcs.
नाही बाळा.
त्याच्यानंतर पहा आर्मी,
नको करू मग.
बार्न,
नको. हा चालेल.
कार,
हा हा दे.
कांट.
हा हा हॅलो.
त्याच्यानंतर बाथ,
नको करू तू. हा चालेल.
त्याच्यानंतर पाथ,
हा हा.
बास,
हा क्लास नको करू.
मास आणि पास.
हा चालेल.
हे शब्द सुद्धा तुम्हाला एचा उच्चार हा आ असे करणारे शब्द आहेत. त्याच्यानंतर अजूनही काही थोडे मोठे शब्द पाहूया याच्या याच्या व्यतिरिक्त. पहा, आता याचा उच्चार बरेच जण ब्रँच असाही करतात, परंतु योग्य उच्चार त्याचा आहे ब्रांच, शाखा, फांदी. ठीक आहे. Chart, craft, glass, grass, scarf, स्कार्फ. त्यानंतर स्पार्क, स्पार्क. त्यानंतर स्टार्स. याशिवाय अजून एक दहा पंधरा शब्द आहेत, तेही आपण घेणार आहोत. हे तुम्ही लिहून घ्यायचे आहेत. लिहून घेतल्यानंतर पुढचे शब्द लिहिता येतील. हे झालेले आहेत, तुम्हाला दिसतील. तुम्ही व्हिडिओ पॉज करून त्या ठिकाणी ते शब्द लिहून घ्यायचे आणि वाचन करून सराव करायचा आहे. त्यानंतर राहिलेले शब्द आपण घेतोय आता, जेणेकरून एचा उच्चार आ असणारे सगळे शब्द आपण पूर्ण करत आहोत या ठिकाणी. ब्लास्ट, स्फोट होतो बा, त्याला ब्लास्ट म्हणतात. क्लास, आपला वर्ग. मार्च, जो महिना आहे मार्च. त्याच्यानंतर स्टाफ, कार्यालयातील सर्व कामगार वर्ग, त्याला स्टाफ म्हणतात. ब्रास, ड्राफ्ट. त्यानंतर प्लांट, याला प्लांट पण काही काही वाचतात, काही जण याला प्लांट वाचतात, तर प्लांट न वाचता त्याला प्लांट हा शब्द वाचायचा आहे. Chant, grant, sharp, charm, grass and smart. जवळपास एचा उच्चार असणारे, आ हा उच्चार असणारे सगळे शब्द या ठिकाणी घेतलेले आहेत किंवा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यातही काही एखादा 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 दोन शब्द जर राहिले असतील तर त्याचा शोध तुम्ही घेऊ शकता आणि हे शब्द लिहून काढायचे, वाचून वाचून पाठ करायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण शब्द पाहणार आहोत एचा अ हा उच्चार असणारे शब्द. पंच्याहत्तर टक्के शब्दांमध्ये एचा उच्चार अ होतो, हे तर आपण पाहिलेलेच आहे.
जय श्री माताजी.
राहिलेले पंचवीस टक्के शब्द जे आहेत त्या शब्दांकडे आपण आता वळालेलो आहोत.
आज सुट्टी आहे.
लक्षात घ्या, जेणेकरून ते तुम्हाला वाचायला सोपं जाणार आहे.
परत सोमवारी.
हा शब्द आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नेहमी वाचतो आपण. बॉल,
बरं, चांगलं.
कॉल,
बर.
Tall,
अहो मला तर लोकेशन भेटले.
wall,
तुम्ही गेलते का?
small,
छान छान.
all.
हा, साफसफाई करत होतो निर्मल प्लाझा.
त्याच्यानंतर गॉल.
कलरिंगचं संपलं ना काम.
काय म्हटले? गॉल.
हो, सगळं पुसून वगैरे सेंटर आहे ना ते.
त्याच्यानंतर हॉल. मग पुढचा शब्द आहे मॉल, स्टॉल आणि बॉल.
त्याच्यामुळं मग साफसफाई. हा. हम्म.
त्याच्यानंतर हॉल्ट.
हम्म.
पुढचा शब्द आहे मॉल्ट,
बरोबर.
स्वान,
बर, चालेल.
स्वॉप. आता याला स्वॅप वाचतील, परंतु हा स्वॅप नाही, स्वॉप आहे.
हा, मी जातो तिकडे, मग फोन करेल वाटलं.
त्याच्यानंतर स्क्वॉट,
मी आता.
कॉट, स्क्वॉड,
हम्म.
स्क्वॉड. पुढचा वॉश.
तुम्हाला म्हणलं होतं तुमच्या कॉलेजला म्हणलं हा झालं तरी चालतं की बारा वाजेपर्यंत.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर वॉच आणि वॉन्ट. अजूनही शब्द आहेत पहा, ते पण घेऊन टाकूया.
करतो उद्या फोन मग.
स्वॉप,
हो, चला, जय श्रीराम.
क्लॉ, ड्रॉ, पॉन, यॉन, जांभळे देणे यॉन, क्रॉल, लहान बाळ रांगतं ना गुडघ्यांवर, त्या क्रियेला क्रॉल असं म्हणतात. ठीक आहे. शॉल, थंडीमध्ये आपण जी पांघरतो ती shawl. Job, rock, law, crop, hawk. त्यानंतर राहिलेले शब्द वर लिहितो, म्हणजे पुसण्याच्या अगोदर तुम्हाला लिहिता येते, थोडेच राहिले आता. Flaw, sprawl, lawn, straw, dawn, walk, talk आणि चॉक. पहा, जवळपास आपण एचा ऑ, एचा ऑ हा उच्चार असणारे सर्व शब्द आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. हे शब्द तुम्ही लिहायचे, लिहून घ्यायचे आणि लिहून घेतल्यानंतर ते पाठही करायचे आहेत. आता फक्त आपला राहिलेला आहे एचा ए हा उच्चार असणारे शब्द. ते झाले की एक हा स्वर आपला पूर्ण झाला आणि मग आपण पुढच्या तासिकेमध्ये ई या स्वराकडे जाणार आहोत. थोडेच आहेत एचा ए उच्चार असणारे शब्द, ते पण लिहून घेऊया आपण आणि मग पुढे जाऊया. पा लेडी हा चौथा उच्चार आहे याचा. याचा किती उच्चार आहे? चौथा. रे, हे, प्रे, नेशन, से, बे, पे, डे, मे, tray, stay, clay, spray, stray, way, play, station, nature. पा हा चर आणि याला ने हा उच्चार या ठिकाणी. Navy, lazy, many, wavy, baked, guest, fate आणि टेक, मेक हे शब्द तर आपण ज्यावेळेस एका आड एक स्वर येत होत्या त्यावेळेस आपण घेतलेले आहेतच, त्याच्यामुळे त्यांचा विचार या ठिकाणी आता आपण करणार नाहीत. तर ए या स्वराचे चारही आवाज आपण आज या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. आता ए हे अक्षर असणारा कोणताही शब्द तुमच्या वाचनात आला तर निश्चितपणे तुम्हाला तो शब्द वाचायला अजिबात अवघड जाणार नाही. ठीक आहे, तर सराव करा, इंग्रजी वाचायला शिका, ते पण झटपट आपण सांगितलेल्या पद्धतीने. ओके, घरी राहा, सुरक्षित राहा. आणि आत्तापर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की करा. या झटपट इंग्रजी वाचनाच्या बरोबरच इतरही वेगवेगळे शैक्षणिक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, ऐतिहासिक स्थळांची माहिती मिळेल, ऐतिहासिक कादंबऱ्यांचं वाचन तुम्हाला ऐकण्यास मिळेल. धन्यवाद.